स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आता आम्ही जाणार आहे भेळ खायला. तर इथं आखी पब्लिक येते, तुम्हाला दाखवतो तुम्हाला सगळं मी पुढे. बघू शकता आम्ही सगळे चाललो इथं भेळ खायला. कृष्णा भाऊ पुरी पाय खची. तर चाललोय आम्ही पुढं, तुम्हाला दाखवतो मित्रांनो सगळं. हे सकाळपासून उपाशी, सकाळी जेवलो नाही एकतर. हे मोरया मिसळ इथं आम्ही आलोय सगळेजण भेळ खायला. तर नियोजन चाललंय पैशाचं इथं, तुम्हाला आता पैशाचं नियोजन चाललंय इथं. तर आमचं ठरलंय भेळ खायचं. तर बघू काय होते आता. सगळ्यांनी दहा दहा वीस वीस रुपये काढल्यात आणि आम्ही आता हडपसरला हडपसरला हडप आणि आम्ही आलोय भेळ खायला. ते मोरया मिसळ भेळ अहो, तो बघायची तो पब्लिक बघू शकता. मी पब्लिक इथं नो पार्किंगला गाडी लावल्या, गाडी उचलत्यात.
भावांनो, आताच नवीन फोन घेतलाय.
तर आता भाऊने नवीन फोन घेतलाय, तर भाऊला ज- जरा लाईक करा.
भाऊला
फोन कसा वाटला देस भासा पुढून दाखवा बा, पुढून पुढून दाखव.
सांगा, उडून दाखवू का भाऊ?
हा हो, फोन आका गोल्डन फोन आहे.
हा का भाऊ?
जर कोणाला घ्यायचा असेल तर ब- भाऊची संपर्क साधा, नाहीतर भाऊला कॉल करा, तुम्हाला नंबर बिंबर सगळं देतो.
गोल्डन गोल्डन मॅन ना सोन्या नंबर देतो पंच्याण्णव एकोणऐंशी झिरो एक्क्याऐंशी झिरो एकाहत्तर या नंबरवर फोन करा, तुम्हाला फोन मिळून जाईल.
हा हा कॉल करा आणि डायरेक्ट पोलीस चौकीत नंबर द्या घ्यायचा. तर पब्लिक नो पार्किंगला गाडी लावला, गाडी उचलतात डायरेक्ट हडपसरला.
पुढं थांब की, वेळ घ्यायचे दोन्हीकडे तो कोणी दुकानाच्या समोर
तुम्ही बघू शकता लय गाडी उचलतात, लय नुसतं गाडी उचलतात. नो पार्किंगला गाडी लावला, गाडी उचलतात. त्यामुळं आम्ही आमच्या गाड्या तिकडे लावल्यात माग त्या साईडला. तुम्ही बघू शकता डायरेक्ट गाडी डायरेक्ट पुढं मॅक्स दुकान आहे बघा, दिसलं का मॅक्स दुकान? जर कोणाला कपडे घ्यायचे असेल तर कपडे घ्या. इथं मॅक्स आहे, पुढे शिवशंभू आहे तिकडे त्या साईडला, पुढे रॉयल सुद्धा इथं, रुबाब आहे तिकडे, रुबाबदार सुद्धा आहे.
रॉयल.
टेन्शन घ्यायचं नाही बघा, डायरेक्ट गाडी उचलतात डायरेक्ट. दाखवलं दाखवलं.
हॉर्न नाही काय नाही देत, तीन मिनिटं हॉर्न द्यायला लागतो डायरेक्ट.
तर बघू शकता इथं
कंपनी
इथं चहा बी सगळं आहे. आपण हडपसरलाय आपण आता सध्या. तर काय विषय नाही. पब्लिक नियोजन चाललंय इथं आमचं अनेक. इथं फायनली वेळ आले आमचे, तर आम्ही सगळे थांबलो इथे वेळ खायला. तुम्ही बघता बाकी पब्लिक इथं, तर काय विषय नाही.
झाड भर कशात म्हणा
तुम्ही बघू आता पब्लिक, बाकी पब्लिक येतं वेळ खायला.
चार सहा
टेन्शन घ्यायचं नाही अजिबात, टेन्शन घ्यायचं नाही, डायरेक्ट वेळ खायचं आणि घरी जायचं. हा फायनली आमची वेळ संपली मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर अं, वेळ संपले म्हणलं मग आम्ही आता जाणार आहे. आम्ही आता पेपर द्यायला, परत पेपर द्यायला जाणार आहे. तर अं, काय विषय नाही. तुम्ही भाऊला बघू शकता, या हे भाग्यश्री हॉटेल भाग्यश्रीचे मालक आहे. तर अं, इथं भेळ एक नंबर क्वालिटी इथं. हे बघा मोरया मिसळ भेळ, मोरया मिसळ भेळ इथं हडपसरला एक नंबर क्वालिटी हडपसर आहे. ते आता काय करायचं, एक सांगायचं भाऊ त्यांना. तुम्ही बघू शकता की आपण करून टाकू इथं. ते आमचं झालेलं आहे आमचं सगळ्यांचं जेवण. तर आम्ही आलो आता हॉटेलच्या बाहेर आले आम्ही आता. तर अं, तुम्ही बघू शकता हे हॉटेलचं नाव आहे मोरया मिसळ, तुम्ही बघू शकता. तर अं, आखी पब्लिक येतं. खरं क्वालिटी क्वांटिटी एक नंबर येतं. भाऊ क्वालिटी क्वांटिटी सांगा.
उद्या म्हणलं तर एकच नंबर आहे, खायला यावंच लागतं. अनलिमिटेड मिसळ खावा यायलाच लागतं. कसं मोरया मिसळ बोलते.
बर बर, तुम्ही माणसा म्हणून येणार आम्ही परत खायला. तर वहिनी काय विषय, जेवलास का वहिनी? नाही.